कवठेमहांकाळ तालुक्यात ‘तुतारी’ घुमली. चारपैकी तीन जिल्हा परिषद गटांवर निर्विवाद वर्चस्व, पंचायत समितीवरही सत्ता. कवठेमहांकाळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा निकाल मंगळवारी 9 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी जाहीर झाला असून या निकालाने तालुक्याच्या राजकारणात तुतारीचा दणदणाट घुमला आहे. माजी मंत्री स्वर्गीय आर. आर. आबा पाटील यांचे पुत्र आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी आपला बालेकिल्ला राखत तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले आहे. जिल्हा परिषदेच्या चारपैकी तब्बल तीन गटांवर राष्ट्रवादी शरद पवार गटाने दणदणीत विजय मिळवला असून पंचायत समितीत आठपैकी पाच सदस्य निवडून आणत सत्तेवर आपले नाव कोरले आहे. दुसरीकडे महायुतीला संजय पाटील आणि अजितराव घोरपडे गट एकत्र येऊनही केवळ देशिंग जिल्हा परिषद गटासह पंचायत समितीतील तीन गणांपुरतेच समाधान मानावे लागले. देशिंग जिल्हा परिषद गटात महायुतीच्या उमेदवार सुजाता निवास पाटील यांनी 12,043 मते मिळवत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार रागिनीताई मनोहर पाटील यांचा तब्बल 3331 मतांनी पराभव केला. मात्र उर्वरित गटांमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपली ताकद स्पष्टपणे दाखवून दिली आहे. ढालगाव जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार विकास हाके यांनी 12,027 मते मिळवत महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील यांचा 1306 मतांनी पराभव केलाय. तसेच कुची जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार दादासो कोळेकर यांनी 10,630 मते मिळवत युतीचे उमेदवार इंद्रजित कोळेकर यांचा 2523 मतांनी पराभव करत विजयाचा झेंडा फडकवला. या निकालाने आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाले असून कवठेमहांकाळ तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजकीय वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.